कवतुक वाटे झाले वेचाच नाम मंगळाचे तिने गुणे आता निशिंतिने पावलो विसावा कुंटली आधावा कृष्णेची तुका म्हणे मुक्ती परनेने नोवरे आता दिवस चारे खेळे मे आता निशिंतिने पावलो विसावा कुंटली आधावा कृष्णेची विठ्ठल हरा हरा
विठ्ठल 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 विठ्ठल.
योऽन्तः प्रविष्टवाचमिमां प्रस्तुतां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वदा अन्यांचस्तचरण श्रवणत्वगादि प्राणा नमो भगवते पुरुषाय तुभ्यं नमो विठ्ठला राजया पांडुरंगा नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा नमो पुंडलिका नमो चंद्रभागा नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा पांडुरंगा कर प्रथम नमन पांडुरंगा करो प्रथम नमन
पांडुरंग
पांडुरंगा करो प्रथम नमन पांडुरंगा करो प्रथम नमन
वा वा. पांडुरंग
दुसरे चरण संतातिया दुसरे चरण संतातिया
वा वा. दुसरे
दुसरे चरणा संतातिया दुसरे चरणा संतातिया त्यांच्या कृपादान
कथेचा विस्तारू त्यांच्या कृपादाने, कथेचा विस्तारू त्यांच्या कृपादाने, कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका.
वा वा
कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने
कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
विस्तारू.
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरणा संताच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका जयांचे केले स्मरण. होय सकल विद्यांचे अधिकरण तेची बंधू श्री चरण. श्री गुरूंचे ते नमस्कारुणे आता जयाचा जने जन्म नामार्थ झाला. जयाने सदावास नामात केला. जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती. नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती सेवे लागी सेवक झालो. तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा या वर्ण करावा अवेर. आता बंधू रंग भूमिका कीर्तनी उभे होती लोका. टाळ मृदंग श्रोते देखा तया माझे नमन दंडवत. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमेली मिया. श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार. बरनहु रघुबर बिमल जसु जो दायक फलचार. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देव मोय हरहु कलेश विकार. हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत बिनती वार सुत बिनती वारंवार.
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
याजसाठी केला होता टास शेवटचा दिस गोड बाबा.
आता निशिंदिने पावलो विसावा कुंटलिया दावा तृष्णेचिया. प्रस्तुत प्राप्त ठिकाणी सुरू असलेला एक दिवसीय कीर्तन महोत्सव आहे की निमित्तानं समस्त काळेल परिवाराने ही कीर्तन सेवा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. हे बसलेल्यापैकी तुम्हा सर्वांना ज्ञात आहे, माहिती आहे, तरी सुद्धा सांगणं वक्त्याचं आद्य कर्तव्य या न्यायानं आज बरोबर एक वर्ष पूर्ण झालं. समस्त काळेल परिवाराचा आधार जाऊन आज बरोबर एक वर्ष पूर्ण झालं. कैलासवासी म्हणा, वैकुंठवासी म्हणा, संतू अण्णा काळेल आदरणीय सगळे प्रेमाने त्यांना दादा म्हणायचे. दादांना जाणं जाऊन आज बरोबर एक वर्ष पूर्ण झालं. दादांच्या पश्चात त्यांचा संपूर्ण सुंदर असा परिवार, त्यामध्ये त्यांच्या सुविद्य पत्नी आदरणीय केशरबाई संतू काळेल असतील. त्याचबरोबर एक मुलगा आहे, त्यामध्ये आमचे पांडुरंग दादा बापू म्हणतात सर्वजण त्यांना आदराने आदरणीय बापू दादा असतील. त्याचबरोबर दोन मुले आहेत, सिंधुबाई असतील, सत्वशीलाताई असतील. दोन नातू आहेत आमचे तेजस दादा, ज्यांनी मला वारंवार संपर्क केला असे असणारे आमचे वैभव दादा. सकाळी साडेसहालाच फोन केलाय वैभव दादाने, महाराज किती वाजता निघताय? म्हणलं आताशी उठलोय, बघू येणार आहे म्हटलं, टायमिंगला काळजी करू नका, अगदी वेळेवर येण्याचा प्रयत्न करतो. आदरणीय आमचे वैभव दादा आहे. त्याचबरोबर एक नात आहे, त्यामध्ये तेजश्रीताई असतील. नात सुनामध्ये आमच्या सोनालीताई, हर्षदाताई आणि एक परतावंड आहे आमचे रुद्रदादा असतील. असे सर्व हा परिवार आणि या काळेल परिवाराच्या नियोजनातून माझ्या वाट्याला आलेली ही कीर्तनाची सेवा आहे, ज्यांच्यामुळे घेण्याचा योग आहे. ते अगदी मला प्राणापेक्षा प्रिय असणारे जीवलग आमच्या आदरणीय हरिभक्ती परायण, आपल्या भागाचं भूषण, मृदंग क्षेत्रामध्ये ज्यांचं अग्रगण्य नाव घेतलं जातं असे.